बोरगाव येथे के एस पाटील हायस्कूलमध्ये डिजिटल क्लासरूमचे उद्घाटन. बोरगाव येथील के एस पाटील हायस्कूलमध्ये प्राध्यापक अण्णाप्पा शिरदवाडे व निवृत्त प्राचार्य सरदार अपराज दाम्पत्यांच्या वैयक्तिक दानातून निर्माण करण्यात आलेल्या डिजिटल क्लासरूमचे उद्घाटन उपस्थित दानशूर व्यक्तींच्यासह संस्था चालकांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र पाटील हे होते.
आजची युवा पिढी ही पुस्तकी लायब्ररीकडे न वळता आधुनिकीकरणाच्या जगात डिजिटल फॅसिलिटी दुनियेकडे वळण्याचा ओघ दिवसेंदिवस वाढत चाललेला दिसून लागला. त्यामुळे इतरत्र देशात मिळणारे ज्ञानार्जन हे अशा डिजिटल शिक्षणामुळे ते आपल्या स्वदेशीही खेड्यापाड्यात घेणं शक्य झाले आणि म्हणूनच बोरगावसारख्या ग्रामीण भागात आपण अशी डिजिटल शाळा सुरू करावी हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून प्राध्यापक अण्णाप्पा शिरदवाडे व निवृत्त प्राचार्य सरदार अफराज दाम्पत्यांच्या वैयक्तिक अनुदानातून उपयुक्त साहित्य आणून हे डिजिटल क्लासरूम या ठिकाणी सुरू करण्यात आले. शिवाय अशा या डिजिटल क्लासरूमसाठी या शिक्षण संस्थेतून सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांनाही आपल्या वर्गमित्रांच्या वर्गणीतून डिजिटल रूममधील लागणाऱ्या आसन व्यवस्थेची सुविधा केली आहे. त्यामुळे कृतज्ञतापर आयोजित कार्यक्रमामध्ये या उपस्थित दानशूर व्यक्तींचा संस्थेमार्फत कौतुकास्पद गौरवपूर्वक सत्कार करण्यात आला. या प्रसंगी निवृत्त प्राचार्य सरदार अफराज, हमीदा अफराज, राजश्री शिरदवाडे, शिक्षण संघाचे उपाध्यक्ष मनोजकुमार पाटील, संचालक अशोक अमन्नवर, शांतीनाथ लगारे, महावीर नरवाडे, वसंत भिकू, महावीर घाळे, दादा गुरव, रावसाहेब घोरपडे, शोभा देशपांडे, शोभा कोलक कोत्तलगे, मुख्याध्यापक ए ए धुळासावंत, आदिनाथ हावले यांच्यासह शाळा पदाधिकारी, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. विनोदिनी आलासे यांनी सूत्रसंचालन केलं तर बी के पाटील यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.